ladki bahin yojana आणि आज आहे एकोणतीस तारीख, एकोणतीस ऑगस्ट आणि हा महिना फक्त आणि फक्त एकतीस तारखेचा आहे. म्हणजे एकतीस तारखेचा जर पाहिला म्हणजे एकतीस दिवसांचा आणि त्यानुसार जर विचार केला आज आहे एकोणतीस तारीख, आज आहे शुक्रवार. मग आपल्याकडे तीस आणि एकतीस असे फक्त दोन दिवस उरलेले आहेत आणि एकतीस तारखेला तर सुट्टी आहे. आता एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, गेल्या महिन्यामध्ये तुम्हाला सर्वांना माहीत असेल बघा की जी आर किती लवकर आला होता. का? कारण की रक्षाबंधनाचे दोन हप्त्याची मागणी होत होती, त्यामुळे लवकर काय आहे ते क्लिअर करण्याची बाजू सरकारने घाईगडबडीमध्ये पटकन जे आहे जी आर आणला आणि रक्षाबंधनाच्या अगोदरच रक्ता ज्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे वितरित केले. आणि ते कशामुळे झाले? कारण रक्षाबंधनाचा सण होता. म्हणजेच काय की सरकारवर पण एक प्रकारचा त्याचा दबाव होता की लवकर जे काय असेल ना ते वितरण करा. आणि यावेळेस आपण पाहिलं आहे की या ऑगस्ट म्हणजे जुलैचं वितरण होतं ते ते पण ऑगस्टमध्ये गेलं आणि आत्ता ऑगस्टचं वितरण आज एकोणतीस तारीख आहे, आज शुक्रवार आहे आणि अजूनही तुम्हाला सांगतो आहे एकही जी आर आलेला नाही. आणि याच्या अगोदर जर पाहिलं तर सव्वीस सत्तावीसपासून जी आर यायला सुरुवात व्हायची. आणि आता परत एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, जे लाभार्थी असं गृहीत धरून बसले आहेत की पाच तारखेपर्यंत वितरण होतं, तर अशा लाभार्थ्यांना सांगतोय की आता हळूहळू जी आर पण जे आहे पुढच्या महिन्यात यायला लागतील. हालाकी आज जी आर यायला पाहिजे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आज जी आर यायला पाहिजे लाडकी बहीण योजनेच्या वितरणाच्या संदर्भात. पण जर जी आर पण पुढच्या महिन्यात निघायला लागले तर मग ते एक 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 दिवसाने आपलं वितरण पुढे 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 ढकलेल. आणि तुम्हाला माहिती आहे नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या संदर्भात बघा की ते वितरण किती पुढे पुढे जात आहे. तर किमान आपल्या या योजनेचं आणि कोणत्याच योजनेचं जे आहे वितरण पुढे पुढे नाही जायला पाहिजे. पण एक गोष्ट तुम्हाला इथे सर्वांना आवर्जून सांगतो आहे की गृहीत तारीख जर आपण गृहीत तारीख जर धरून बसलो तर मात्र कधी सप्टेंबर ऑक्टोबरचं पेंडिंग पडेल ते समजणार नाही. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा जो मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा आहे की पडताळणीच्या बाबतीत बघा, पडताळणी जूनपासून सुरुवात झालेली आहे. जूनपासून म्हणजे जूनपासून तर लाभ येणं बंद झालेलं आहे हो, परंतु पडताळणी त्याच्या अगोदर झालेली असेल त्यामुळे तर जूनपासून लाभ थांबलेला आहे ना. म्हणजे मग पडताळणी कधीपासून सुरुवात झालेली आहे? जूनच्या अगोदर एक महिन्यापासून. पण नियमाने जर पाहिलं तर जूनच्या अगोदरचा एक महिना म्हणजे मे, जून, जुलै आणि आता महिना कोणता चालू आहे? ऑगस्ट, आणि तोही संपलेला आहे. म्हणजे चार महिने खरं तर मग पडताळणी चालू आहे बघा. चार महिन्याच्या नंतर त्यांच्या हातामध्ये जी आहे माहिती लागली आहे की रेशन कार्डच्या नुसार जे आहे जर एका लाभ एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी असतील तर त्यांचा लाभ अपात्र करायचा. खरं तर तिथे पण अविवाहित आणि विवाहित हा कुठलाही मुद्दा सरकारने मांडू नये, म्हणजे सरसकट दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. पण या तीन महिन्यापासून जी पडताळणी चालू आहे ती किती संथ गतीने चालू आहे. चार महिन्यापासून, आता चार म्हणलं तरी काय वावगं ठरणार ठरणार नाही, पासून जी पडताळणी चालू आहे ती किती संथ गतीने चालू आहे हे लक्षात ठेवा. आणि याच्यामधून इतक्या हळूवार पडताळणी करण्यामागे काय कारण आहे, आता फक्त बघा काय आहे की अंगणवाडी ताईवरच जर विसंबून राहिले की अंगणवाडी ताईच्या द्वारेच पडताळणी होणार आहे, तर मग मात्र जे लाभार्थी आहेत ते दोघांच्या मधामध्ये अडकतील.
म्हणजे ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना तीन तीन महिन्यापासून जून, जुलै, ऑगस्ट आणि ऑगस्टमध्ये जर आता त्यांना हप्ता आला नाही, कारण पडताळणी झाली नाही म्हणजे ऑब्व्हियसली हप्ता येणार नाही, मग त्यांचे मागचे जूनपासूनचे हप्ते कोण देणार याची जबाबदारी सरकारची आहे. कारण सरकार याच्यापासून जे आहे म्हणजे बघा हे पैसे जे पुढे पुढे ढकलून उद्या यांना देतं की नाही काही गॅरंटी नाही आणि त्यामुळे याच्यावर कोणतं विधान पण आलेलं नाही आणि यायला पाहिजे का, कारण की लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत जायला पाहिजे, ही बाब लक्षात ठेवा. आणि आत्ता जर सरकार असं करीत असेल तर पुढे बघा काय करेल. त्यामुळे मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून कुणाच्याही बाजूने बोलत नाही, फक्त आणि फक्त लाभार्थ्यांच्या बाजूने बोलतो मी. आणि तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे, निष्पक्ष आणि स्पष्टपणे बोलतो मी. बघा, पर्यायी व्यवस्था निर्माण करा. जर अंगणवाडी ताईवर जर तुम्ही विसंबून राहत असेल, खरं तर कुठे कुठे अंगणवाडी ताई खूप फार छान काम करीत आहेत, पण त्यांच्यावर पण कामाचा बोजा आहे, पण त्यांच्यावर विसंबून न राहता कॉलद्वारे पण पडताळणी होती आहे ना बऱ्याचशा ठिकाणी. मग तशा पद्धतीने काही ना पंचायत समितीतून कॉल येत आहेत, कोणांना समाज कल्याण जे ऑफिस असतं तिथून कॉल येत आहेत, काही ना अंगणवाडी ताईकडनं कॉल येत आहेत. तशा पद्धतीने स्पीडनं पंचायत जे आहे तुम्ही जर पडताळणी केली तर लवकरात लवकर लाभ वितरित होईल. कारण सव्वीस लाख फक्त फॉर्म आहेत, ते काय फॉर्म काय अडीच करोड फॉर्मची पडताळणी चालू नाही आहे, फक्त सव्वीस लाख, आणि सव्वीस लाखसाठी चार चार महिने वेळ लागतोय का बघा. आणि किंवा इतर जे कर्मचारी आहेत जसे की ग्रामसेवक आहे, तलाठी आहेत, यांना पण तुम्ही कामावर लावा, किंवा आणखी पण बरेचसे काही हे आहेत म्हणजे कर्मचारी असतात, मी सर्वांच्या आता इथं नावं घेत बसायला नाही, पण महत्त्वाचा मुद्दा त्यांनाही पर्यायी व्यवस्थेमध्ये आणा, म्हणजे ही पडताळणी आणखी दोन तीन महिने चालणार नाही. कारण की बघा पुढे या पैशाचं काय होणार यावर कुणालाच काही माहिती नाही. म्हणजे जे जून जुलैचा जो लाभ थांबला आहे आता ऑगस्टचा पण त्याच्यात आपण कन्सिडर करायला पाहिजे, कारण ऑगस्टचा पण थांबला ना आता, जून जुलै ऑगस्ट, मग ह्या लाभ त्या पात्र झाल्याच्या नंतर त्यांना मिळणार का, यावर काहीही कुठल्याही पद्धतीचा आधिकारिक माहिती येत नाही पुढे. म्हणजेच बघा पडताळणीनंतर जूनपासूनचा लाभ मिळणार का हा फक्त प्रश्नार्थक चिन्ह राहिला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कोणी स्पष्ट देत नाही आणि त्यामुळेच सांगतोय की याची जबाबदारी घेऊन सरकारनेच सांगायला पाहिजे की नाही, पात्र ठरल्या तर ज्या वेळेसपासून आम्ही त्यांचा लाभ थांबवला त्यावेळेसपासूनचा आम्ही त्यांचा लाभ वितरित करणार आहोत, अशा प्रकारचं सरकारकडनं विधान यायला पाहिजे आणि यायलाच पाहिजे. मी ह्या मताचा आहे, कारण की लाडक्या बहिणीचे ते हक्काचे पैसे आहेत, एकींना भेटतेत एकींना नाही भेटत. पडताळणी केली, पात्र निघल्या तर मग आता त्यांना लाभ द्या. त्यानंतर बघा अजून किती महिने अशी पडताळणी चालणार, कारण की गोगलगाईसारखी संथ गतीने चालू आहे. हाल बघा, अर्थात काही अडचणी आहेत पडताळणी करताना, हे आपण मान्य करूयात, परंतु ही पडताळणी मग अजून किती पुढे चालणार? पंधरा दिवसामध्ये जी पडताळणी करायची होती त्या पडताळणीला आता तीन महिने होत आहेत, अजून किती पुढे चालणार पडताळणी? खरंच आता याच्यावर म्हणजे प्रश्न पडलाच पाहिजे आणि विचारलाच पाहिजे. शेवटी कधी कधी कुणाच्या मनामध्ये असा जर डाऊट आला तर त्याच्यामध्ये काही म्हणजे त्याला आपण म्हणूयात की काही वाईट वाटायला नको, काय की शेवटी या पैशाचा म्हणजे आता हे जून जुलै ऑगस्ट आणि या पैशाचा जे सरकार पुढे सरकारी तिजोरीवर जो ताण पडतो आहे तर तो कमी करण्यासाठी उपयोग केला जाणार का याच पैशाचा? कारण जर त्या लाडक्या बहिणीला जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नाही पात्र झाल्याच्या नंतर सांगतो आहे, तर याचा अर्थ साधा सिंपल झाला की सरकारने त्या पैशाचा उपयोग कोणासाठी करेल मग सरकार, तर सरकारवर येणाऱ्या तिजोरीचा जो ताण आहे, म्हणजे सरकारच्या तिजोरीवर जो ताण आहे तो कमी करण्यासाठी. पण सरकारने असं करायला नाही पाहिजे किंवा कोणत्याही बाजूने लाडक्या बहिणींचं नुकसान नाही झालं पाहिजे जर खरंच त्यांच्या पाठीमागे सरकार असेल तर. कारण की बघा की जूनपासूनची जी पडताळणी आहे तर ती पडताळणी एकतर अजूनही हळूहळू चालू आहे, म्हणजे जूनपासूनचा ज्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे त्यांचा. आणि दुसरा मुद्दा की जो जी आर आहे या महिन्याचा अजूनही जी आर निघाला नाही, कारण सणासुदीला मिळायला पाहिजे होता, गणेश चतुर्थीच्या दिवशी हप्ता मिळायला पाहिजे होता, नाही मिळाला, ठीक आहे. आता बघा गौरी पूजन आहे त्यावेळेस पण मिळण्याची शक्यता, असं जर जी आरच आला नाही तर त्याच्यावरही प्रश्नचिन्ह लागू शकतो. आणि राहिला मुद्दा पाच तारखेच्या मध्ये पाच तारखेपर्यंतच वितरण होईल, याही प्रकारच्या ज्या आपल्या मनातल्या भोळ्या भाबड्या ज्या संकल्पनेला येणाऱ्या वेळेमध्ये त्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वेळेवर वितरण करण्यासाठी जे आहे पुढाकार घ्यावा आणि पटपट पडताळणी करावी. आणि त्याहीपेक्षा म्हणजे महत्त्वाचं, ज्या पात्र ठरले आहेत त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टचा लाभ वितरित करावा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे मी सांगू इच्छितो. पण तुर्तास एक लक्षात ठेवा, आज जी आर यायला पाहिजे. खरं तर आज जी आर येतो का नाही आपण पाहूया. जी आर आल्याच्या नंतर मी अपडेट देईनच तुम्हाला. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पडताळणी लवकर लवकर करा आणि ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना पटकन लाभ चालू करा, कारण त्यांच्यामध्ये म्हणजे अंगणवाडी ताई किंवा पडताळणी करणारी व्यवस्था आणि सरकार यांच्यामध्ये पात्र लाभार्थ्यांचं नुकसान नको. कारण सव्वीस लाखापैकी पैकी पैकी अपात्र नाहीत, काही अपात्र आहेत, काही पात्र आहेत. ज्या पात्र आहेत त्यांनाच जे आहे जून, जुलै, ऑगस्टचा लाभ मिळावा, बास एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे सरकारला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. नेहमीप्रमाणे सरकारने लाडक्या बहिणींच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे. बघूयात यावेळेस पण जून, जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता त्यांना वितरित होतो का पात्र ठरल्याच्या नंतर. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.